नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असलेले आमच्या गावातील प्राचीन गणेश मंदिर.
तर आज एक आगळा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे, ते म्हणजे माझ्या गावचं ग्रामदैवत म्हणजेच प्राचीन गणेश मंदिर इंचनाळ. गणपतीचे दर्शन घेण्यासाठी भाविक खूप लांबून येतात. गणेश पंचायतन पद्धतीतील हे स्वयंभू मंदिर गावची गाथा घेऊन वर्षानुवर्षे उभे आहे. इंचनाळचा गणपती हा Kolhapur जिल्ह्यातील gadhinglajच्या पश्चिमेला सात किलोमीटर अंतरावरच्या इंचनाळ नावच्या गावात आहे. या गावात हिरण्यकेशी नदीच्या काठावर एक जुनी गावची पांढर आहे, त्या ठिकाणी हे गणेश मंदिर उभे आहे. इसवी सन एकोणीसशे सात आठ साली या पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार गोपाळ आप्पाजी कुलकर्णी यांनी केल्याची नोंद आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून ह्या मंदिराची ख्याती सर्वत्र पसरली आहे. गणेशाचे नाव गणेश कोशातही गणले गेले आहे. त्यानंतर श्री गजानन ग्रामस्थ सेवा मंडळ इंचनाळ मुंबई आणि स्थानिक ग्रामस्थ यांनी मिळून एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव या काळात पुन्हा एकदा हे मंदिर नव्याने बांधून काढले. त्यासाठी गोकाकवरून आरभाव जातीचा दगड वापरला गेला आहे. करवीर पीठाच्या शंकराचार्यांच्या हस्ते चार मे एकोणीसशे ब्याण्णव रोजी मंदिराचा कलशारोहण समारंभ झाला. मोठा प्रशस्त सभामंडप, बाजूला बगीचा, महादेव मंदिर असा सर्व रम्य परिसर आहे. इंचनाळच्या या मंदिरातील गणेश मूर्ती बैठी असून तिची उंची अंदाजे सव्वा फूट एवढी आहे. काळ्या पाषाणातील ही मूर्ती शांत आणि मोठी प्रसन्न दिसते. चतुर्भुज गणेशाच्या हातात पाश, अंकुश, पात्र असून एक हात वरद मुद्रेत आहे. या मंदिराची देखभाल देवस्थान समितीकडे आहे. देवाच्या नावाने जवळजवळ नऊ एकर बागायतीची जमीन आहे. माघ महिन्यामध्ये येणाऱ्या गणेश जयंतीला इथे मोठा उत्सव आणि महाप्रसादाचे आयोजन करतात. Kolhapur, सावंतवाडी, गोवा, बेळगाव इथून भाविक यावेळी इथे दर्शनाला येतात. महागावचे दंडगे जोशी घराण्याकडे तीनशेहून अधिक वर्षापासून या गणपतीच्या पूजेची व्यवस्था दिलेली आहे. भक्तांच्या रूपामध्ये या मंदिराची गाथा वर्षानुवर्षे तरतच आली आहे. वर्षानुवर्षे तरत आलेली गाथा अशीच अबाधित राहू द्या. मंदिराचे पावित्र्य जपा. मंदिराच्या आवारामध्ये कोणताही कचरा करू नका. तर मग तुम्ही कधी येताय गणपतीचे दर्शन घ्यायला?
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या सगळ्या जवळच्या मित्रांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.